हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण देखील नेहमीप्रमाणेच इंग्लिश स्पिकिंग बाबतीत माहिती पाहणार आहोत. आपल्या सगळ्या ऑडियन्सची एक मागणी असते की आम्हाला इंग्लिश स्पिकिंगबद्दल अधिक व्हिडिओ बनवा आणि पाठवा. तर म्हणून मी आज हा जो व्हिडिओ बनवला आहे तो इंग्लिश स्पिकिंगसाठी बनवलेला आहे. मित्र, इंग्लिश स्पिकिंग करत असताना आपण वेगवेगळे वाक्य बोलत असतो, कारण भाषा ही वाक्याचीच बनलेली असते आणि मग वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाक्य असतात, परंतु सगळे वाक्य हे एक जणाबद्दल माहिती सांगत असतात, सब्जेक्टबद्दल. सगळ्या वाक्यामध्ये आपण जे वाक्य बोलत असतो ते वाक्य सब्जेक्टबद्दल माहिती सांगत असतं. आता इथं देखील बघा, परंतु हे जे वाक्य आहेत हे वाक्य काही सब्जेक्ट प्लस, काही वाक्य subject plus verb plus object असतात, काही वाक्य subject plus verb plus adjective असतात, काही वाक्य subject plus verb plus complement असतात. वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी वाक्य असतात. परंतु असे अनेक वाक्य असतात की जे सब्जेक्ट प्लस व्हर्ब आणि हे जे व्हर्ब असतात ते ॲक्शन व्हर्ब असतात. जसे की आपल्याला पुढं वाक्य दिसतात, हे ॲक्शन व्हर्ब या ठिकाणी सब्जेक्ट आहेत सगळ्या वाक्यामध्ये आणि त्याच्यानंतर जे व्हर्ब आहेत हे ॲक्शन व्हर्ब आहेत सगळे, हे सगळे ॲक्शन व्हर्ब आहेत. परंतु बाकीचे वाक्य जे सांगितले, बाकीचे स्ट्रक्चर जे सांगितले तसे वाक्य बोलायला अडचण होत नाही. जसं की आपल्याला तो राम आहे हे वाक्य बोलायचं आहे तर he is Ram आपल्याला म्हणता येईल की तो राम आहे, he is Ram. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस ॲक्शन वर्डचे वाक्य बोलायचे त्यावेळेस ॲक्शनचे वाक्य बोलत असताना फार लहान लहान गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतात आणि ते आपल्याला स्पीकरच्या लक्षात येत नाही. ज्याला इंग्लिश बोलायचे ते त्याच्या लक्षात येत नाही आणि तो चुका करून बसतो. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसताना जवळपास हे सगळे वाक्य सारखे दिसतात, परंतु फार छोटे छोटे बारकावे आहेत. बघा, पहिल्या वाक्यामध्ये प्रकाशित करणे आवडते, करणे आवडते हा फरक आहे. इथं प्रकाशित करते, सगळ्यामध्ये रेवती कॉमन आहे, रेवती प्रकाशित करते, इथं करते असं आहे. इथं रेवतीने प्रकाशित केले, इथं केले असं आहे. इथं रेवती प्रकाशित करत आहे, इथं करत आहे असं आहे. इथं रेवतीने प्रकाशित केलेले आहे, केलेले आहे असं आहे. म्हणजे यांच्यासाठी आपण फक्त यांच्यासाठी वापरले जाणारे क्रियापद आहे पब्लिश, हे एकच क्रियापद वापरू शकतो का? नाही. जर एकच क्रियापद वापरलं तर ते चुकणार आहे, कारण हे ॲक्शन वर्ड्स आहेत, हे ॲक्शन वर्ड्स वेगवेगळ्या काळामध्ये आहेत आणि त्या ॲक्शन वर्डचे वेगवेगळ्या रूपामध्ये आहेत. मग आपल्याला यांचा वापर करताना त्या ॲक्शन वर्डचे 5 रूपं माहीत पाहिजेत आणि 5 रूपं जर तुम्हाला समजले तरच तुम्हाला ही वाक्य करता येतील. म्हणून ती 5 रूपं ॲक्शन वर्डचे क्रियापदाचे समजावेत म्हणून तुम्हाला मी फिंगर ट्रिक दिलेली. फिंगर, या फिंगर ट्रिकनुसार जर तुम्ही त्या 5 रूपांचे क्रियापदाची 5 रूपं समजून घेतली आणि त्यांचा कसा वापर करायचा हा समजून घेतला की हे वाक्य तुम्हाला करता येतील. बघूया आपण ती फिंगर ट्रिक काय आहे आणि मग आपण ते वाक्य करूया. आता या फिंगर ट्रिकनुसार आपण छोटी फिंगर जी आहे या ठिकाणी बघा, तर हे मी तुम्हाला इन्फिनिटिव्ह क्रियापदाचं मूळ रूप दिलेलं आहे. क्रियापदाच्या मूळ रूपाला क्रियापदाच्या अगोदर टू लागतं आणि याचा शेवट ने असा होतो मराठीमध्ये. जसं टू पब्लिश म्हणजे प्रकाशित करणे. आता इथं बघा ने आलंय, प्रकाशित करणे आलं का, प्रकाशित करणे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टू पब्लिश वापरावं लागणार आहे. दुसरं बघा V1, V1 म्हणजे पब्लिश, याचा मराठीमध्ये अर्थ तो होतो किंवा ते होते किंवा तात होतं. आणि कधीकधी याला जर क्रियापदाचा कर्ता जर तृतीयपुरुषी असेल आणि एकवचनी असेल तर क्रियापदाला यस किंवा ES प्रत्यय लागतो. हे जर समजलं तर मग आपल्याला आता तो ते तात कुठं लागला प्रत्यय, इथं लागलाय या ठिकाणी, म्हणजे इथं क्रियापदाचं V1 आपल्याला वापरावं लागेल. आता इथं ले आलंय 3 नंबरला, तर इथं 3 नंबरला ले कुठं आहे, इथं ले आहे, ले किंवा ली है ना. तर मग त्या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचं दुसरं रूप वापरावं लागेल, म्हणजेच पब्लिश वापरावं लागेल है ना. आता इथं पहा 3 नंबरला ले ले आलंय किंवा ले ली आलंय, त्या वाक्यामध्ये बघा ले ली किंवा ले ली कुठं आलंय, या ठिकाणी बघा शेवटच्या वाक्यामध्ये ले ले आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्रियापदाचं तिसरं रूप वापरावं लागेल. काय वापरावं लागेल, कारण इथं ले ले आलंय हे किंवा ले ली आलंय, तर तिसरं रूप वापरावं लागेल. परंतु एक अडचण आहे तिसरं रूप वापरताना, क्रियापदाचं तिसरं रूप जे आहे हे क्रियापदाचं तिसरं रूप कधी एकटं येत नाही, तर त्याच्या अगोदर ह्या वापरावं लागतं. म्हणून ते वाक्य करताना त्या ठिकाणचं पहिल्या चार्टमधलं त्या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप वापरताना ह्या वापरावं लागेल है ना. आता त जर असेल त क्रियापदाच्या शेवटी तर क्रियापदाला ING रूप लागतं, जसं की पब्लिशिंग केलंय. तर इथं बघा या वाक्यामध्ये त कुठं आहे मग, तर या वाक्यामध्ये त या ठिकाणी आहे. इथं बघा 4 नंबरच्या वाक्यामध्ये आहे का त, मग या ठिकाणी आपल्याला पब्लिशिंग वापरावं लागणार आहे. क्रियापदाचं चौथं रूप म्हणजेच पब्लिशिंग वापरावं लागणार आहे. परंतु हे पब्लिशिंग एकटं येतं का, नाही येत. तर त्या फिंगर ट्रिकनुसार बघा पब्लिशिंग एकटं येत नाही, तर पब्लिशिंगच्या अगोदर टू बीचं क्रियापद येतं. तर ह्या सगळ्या फिंगर ट्रिकमध्ये एवढे रूल जर बघितले आपण, त्याचे 5 क्रियापदाचे रूपं जर बघितले, ते कधी वापरायचे हे आपण जर समजून घेतलं तर आता आपल्याला या ठिकाणचे जे हे 5 वाक्य आहेत ते वापरणं जायला सोपं जाईल. आता बघा रेवतीला प्रकाशित करणे आवडते, तर ने झालं आपण ला करू, रेवतीला प्रकाशित करणे आवडते, तर ने झालंय. आता रेवतीला, तर आपण इंग्लिशमध्ये रेवतीला रेवती लिहूया, रेवती रेवती, बाकीचं वाक्य उलटं करायचं, आवडते लाईक्स, रेवती लाईक्स, प्रकाशित करणे. आता प्रकाशित करणे शेवटी ने आलं असेल तर काय करायचंय, इथं बघा टू पब्लिश घ्यायचंय. काय घ्यायचंय, टू पब्लिश घ्यायचे. मी तुम्हाला लिहून दाखवायला लागलोय, पण बोलताना ह्या गोष्टी फॉलो करायच्या. तुम्ही म्हणाल मग बोलताना एवढे नियम कसे, तर प्रॅक्टिस करून करून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आत्मसात होतात. एकदा आत्मसात झाल्या, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. एकदा आत्मसात झाला की मग बोलायला सोपं जातं. पण तुम्हाला मी लिहून का दाखवायला लागलोय, तर हे सगळं समजून घ्या आणि नंतर प्रॅक्टिस करायला लागा. आता टू पब्लिश आपल्याला लिहावं लागणार आहे, कारण शेवटी ने आलंय, म्हणून Revati likes to publish, Revati likes to publish. बघा PUBLIS, Revati likes to publish हे झालं. आता टू पब्लिश का वापरावं लागलं, कारण शेवटी न आलं, ने आलं. आणि मग त्या चार्टमध्ये तुम्हाला मी इथं फिंगर चार्टमध्ये जर शेवटी ने आलं तर टू पब्लिश वापरा, कारण हे क्रियापदाचं मूळ रूप आहे हे सांगितलंय. हा एक पहिला रूल लक्षात आला. आता दुसरा रूल बघा, दुसरं वाक्य बघा, रेवती प्रकाशित करते, शेवटी ते आलंय तर ते साठी मग तुम्ही फिंगरमध्ये बघा ते कुठं आहे, तर इथं ते आहे, म्हणून आपल्याला पब्लिश वापरावं लागेल, V1 वापरावं लागेल. मग काय होईल दुसरं वाक्य, रेवती प्रकाशित करते म्हणजे रेवती पब्लिश, परंतु रेवती हे तृतीय पुरुषी एकवचन असल्यामुळे पब्लिशला ES लागतं, म्हणून रेवती पब्लिशेस असं वाक्य आपल्याला बोलावं लागणार आहे. लक्षात आलं? आता तिसरं वाक्य बघा, रेवतीने प्रकाशित केले, इथं शेवटी ले आले, मग ले कधी वापरायचं आपण त्या चार्टमध्ये बघूया. इथं बघा ले आले, या ठिकाणी ले आलं, मग पब्लिश्ड वापरावं लागेल आपल्याला. काय वापरावं लागेल? पब्लिश्ड. मग या वाक्यामध्ये पब्लिश्ड. तिसऱ्या वाक्यामध्ये काय वापरावं लागेल? Revati published, Revati published, Revati published हे झालं वाक्य. मी रेवतीसाठी आर घेतलंय, आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून. लक्षात आलं, रेवती पब्लिश्ड. आता चौथे वाक्य बघा, रेवती प्रकाशित करत आहे. इथं काय आलंय, क्रियापदाच्या शेवटी त आलंय, तर शेवटी त कुठं आलं इथं, इथं बघा V4मध्ये या लास्टचा फिंगर इथं त आलंय या ठिकाणी. तर मग त साठी पब्लिशिंग घ्यायचं आहे, परंतु पब्लिशिंग एकटं येतं का नाही, त्याच्या अगोदर टू बीचं क्रियापद तुम्हाला माहिती आहे, टू बीचे क्रियापद कोणते आहेत, ॲम is R वर्तमान काळात, वाज वेर भूतकाळामध्ये, हे माहिती आहे तुम्हाला, आणि भविष्य काळामध्ये शाल बी will be. आता इथं त आले असल्यामुळे काय करावं लागेल, तर पब्लिशिंग लिहावं लागेल इथं, पब्लिशिंग, पब्लिशिंग. परंतु एकटं येतं का नाही, तर त्याच्या अगोदर टू बीचं सहाय्यकारी क्रियापद, हे वर्तमान काळ आहे आणि रेवती हे थर्ड पर्सन आहे, म्हणून रेवती is publishing असं होईल. Revati is publishing. Is का घेतलं, कारण आहे हा वर्तमान काळ आहे. भूतकाळ असतं तर वाज घ्यावं लागलं असतं, भविष्यकाळ असतं तर will be घ्यावं लागलं असतं. लक्षात आलं? काळानुसार याच्यामध्ये थोडेफार चेंजेस होतात. आता लास्टच्या वाक्यामध्ये बघा ले ले आलंय, काय आलंय, ले ले. तर या ठिकाणी बघा मग ले ले कुठं आहे, तरी V3 वापरावं लागतो आपल्याला ले लेमध्ये, परंतु V3 म्हणजे पब्लिश्ड, तो एकटा येतो का V3, त्याच्या अगोदर टू हॅवची रूपं येतात. आणि मग आता हे पण वाक्य आपण करून बघूया.
तर रेवती पब्लिश करावं लागेल का आपल्याला? नाही, त्याच्या अगोदर टू हॅवचं रूप वापरावं लागेल. इथं वर्तमान काळ असल्यामुळे टू हॅवचं रूप वर्तमान काळात कोणतं आहे? हॅज आहे. रेवती हे तृतीय पुरुष असल्यामुळे, एक वचन असल्यामुळे त्याच्यानंतर हॅज वापरायचं. Revati has published. तर ही जी Trick आहे तुम्हाला फिंगरची Trick की कोणत्या वेळेस कोणतं, sorry published, PULSHED publish, Revati has published, he Trick वापरून तुम्ही अशा पद्धतीने वाक्य करू शकता. कोणत्या वाक्यामध्ये कोणतं क्रियापद वापरायचं आहे, कोणत्या क्रियापदानंतर टू बीचं कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, टू हॅवचं कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला त्या फिंगरच्या त्या ट्रिकमध्ये दाखवलं आहे. ती Trick, या फिंगर ट्रिकचा तुम्ही जर स्क्रीनशॉट काढून जर घेतला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने याचा सराव करून तुम्ही अनेक वाक्य करू शकता. जसं की एक वाक्य आहे की हे वाक्य कसं करायचं असं जर तुम्हाला प्रश्न पडला तर तुम्ही या ट्रिकचा वापर करून देखील ते करू शकता. जसं की मी जेवत आहे हे वाक्य आपल्याला करायचं आहे, मी जेवत आहे हे वाक्य करायचं आहे. तर या ठिकाणी क्रिया कोणची आहे? जेवत ही क्रिया आहे. तर मग जेवतच्या क्रियेच्या नंतर त आलंय, तर त साठी आपल्याला इथं बघा, त साठी या ठिकाणी त आहे, मी जेवत आहे हे वाक्य इथं त आलेलं आहे. तर मग हे वाक्य समजा मी जेवत आहे हे वाक्य होतं, तर त्याच्या शेवटी त आलं होतं, तर त साठी काय करावं लागेल? इटिंग करावं लागेल, कारण ING लावावं लागेल, V4 घ्यावं लागेल. ईटचं ING eating आहे म्हणून I am eating. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ॲम का घेतलं, तर बघा मी इथं दिलं आहे, या फिंगर रूलमध्ये दिलं आहे तुम्हाला की टू बी वापरावं लागतं म्हणून ॲम वापरलं. जसं की मी बोललेलो आहे, मी बोललेलो आहे, लेलो कुठं येत आहे? या ठिकाणी लेलो येईल, लेलो, मी बोललेलो आहे म्हणजे स्पीक, स्पोक, स्पोकन, V3, क्रियापदाचं V3 spoken आहे म्हणून, आणि त्याच्यावर हॅव वापरावं लागेल कारण इथं दिलं आहे हॅव वापरावं लागेल, म्हणून मी बोललेलो आहे, I have spoken, I have spoken. तिने तोडले, तिने तोडले, तर मग तोडले कुठं आले? या ठिकाणी ले आले, तोडले. मग तोडलेला कट शब्द आहे, तर क्रियापदाचं दुसरं रूप कटचं कोणतं आहे? कटच होईल. तर मग सी कट, तिने तोडले, सी कट. तर अशा पद्धतीने तुम्ही या फिंगर ट्रिकचा वापर करून तुम्ही असंख्य वाक्य इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस करू शकता, बोलू शकता. वाक्य बोलत असताना ही Trick तुमच्या लक्षात घ्या, तुमच्यासमोर ठेवा आणि समोर ठेवून तुम्ही वाक्य बोलायला लागा. बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा चांगला होणार आहे. मित्र, हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असे नवीन नवीन आयडिया घेऊन मी तुमच्यासमोर येईल. आणि तुम्ही जर बेल आयकॉन दाबला तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि मग तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.